साताऱ्यामध्ये एक अनोखी घटना घडली आहे. एका मातेनं चक्क चार बाळांना जन्म दिलाय आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की ह्याच मातेनं पाच वर्षांपूर्वी तीन बाळांना जन्म दिला होता. त्यामुळे एका मातेच्या कुशीत आता सात बाळं विसावणार आहेत. पण ही बाब डॉक्टरांपासून नातेवाईकांपर्यंत सगळ्यांनाच आश्चर्यकारक करून सोडणारी आहे. SATARA जिल्हा रुग्णालयामध्ये ही अनोखी घटना घडली आहे. कोरेगाव तालुक्यामध्ये माहेरी आलेल्या काजल विकास खारो खाकुर्डिया ह्या सत्तावीस वर्षीय तरुणीनं एकाच वेळी चार बाळांना जन्म दिला. त्यामध्ये तीन मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. ह्या आधी तब्बल पाच वर्षांपूर्वी काजलला तीन जुळी बाळ झालेली होती. म्हणजेच एका मातेच्या आयुष्यामध्ये तब्बल सात बाळं. गुजरातमधल्या मूळ रहिवासी असलेल्या आणि सध्या सासवडमध्ये गवंडी काम करणाऱ्या विकास खाकुर्डिया ह्यांच्या घरी आता सात बाळांचा अधिवास खुला खुलणार आहे. अवघड अशी ही डिलिव्हरी शस्त्रक्रियेतनं करण्यात आली आहे आणि आई आणि सगळी बाळं ठणठणीत आहेत. आणि ह्या यशस्वी डिलिव्हरीसाठी doctor Desai, doctor Salma Inam Inamdar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि संपूर्ण वैद्यकीय पथकानं मेहनत घेतली होती. एका मातेच्या पोटी इतक्या लहानग्यांचा जन्म झाल्यामुळे जिल्हा रुग्णालयामध्ये एक प्रकारे आनंद सोहळाच पाहायला मिळालाय.
हम्म.
आता असं बोलू.
तुमचं नाव सांगून चालू करा.
काजल, माझं नाव काजल आहे.
हं,
आम्ही सासवडला राहते.
हं,
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं,
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सा SATARA जावा डिलिव्हरीला.
हं, हं,
SATARA जाऊन तुम्ही विचारा.
हं,
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं,
तीन पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग चार बाळ होते त्यात.
हं, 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 हं.
मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पूर आहे.
आता ओके. अ, आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण सात मधले?
दोन मुलं.
दोन मुली, पाच पोरगी.
हं. तुमची प्रकृती कशी आहे?
आम्ही बेगारी काम करते.
अ, तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
ठीक आहे.
माझं नाव विकास आहे आणि मंडळीचं नाव काजल आहे.
खाली घ्या. हं.
मी राहतो सासवडला. इथं आलेलो आत्याच्या घरी. आत्या म्हणले तिथं राहा चार पाच दिवस, मग आपण दवाखान्यात जाऊन. बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक. मी सासवडून इकडं आलो SATARAला. तर इथं दवाखान्यात होती बायको. बायकोला त्यावर आतमध्ये नेली. डिलिव्हरी झाली म्हणजे पाच दहा मिनटं वेळ होता, तर मी इथं पोहोचलो सही करायसाठी. बायको म्हणली चालते बरं आहे. तर मी इथं पोहोचलो, तर डिलिव्हरी झाली बायकोची. एक मुलगा आणि चार मुली झाली. आणि पहिले तीन होते, एक मुलगा आणि दोन मुलं होते.
आज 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 किती मुलं झाली?
आता तर आता चार मुलं झाले, म्हणजे टोटल एक पोरगा आणि तीन पोरी टोटल.
हं, हं.
मंडळाला आता बरं आहे जरा, चांगले दवाखाने बी चांगले आहे जरा, सुविधा बरी आहे इथं, चांगली आहे, मस्त आहे इथं. खाणं पिणं टाईमवर येतं, चहा बी येतो टाईमवर इथं. बस, धन्यवाद.